न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
साप्ताहिक उपदेशक अहिल्यानगर आणि Saint John the Baptist Church Gondavani यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ख्रिस्ती वधूवर आणि परिचय मेळाव्यास चांगला प्रतिसाद मिळालाय.
यांची मुलगी आहे.
मेळाव्याचे उद्घाटन प्रसिद्ध सिने दिग्दर्शक निमिष लोहाळे यांच्या हस्ते झाले.
जन्मतारीख वर्ण आहे बहुवर्ण, शिक्षण बी एम एस झाले
प्रस्तावना साप्ताहिक उपदेशकचे संस्थापक अध्यक्ष विक्रम गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेंट मार्टिन चर्च कोलारचे priest in-charge Reverend David Meshramkar हे होते.
आणि त्यांचा घरचा पत्ता आहे आश्वी Khurd, taluka जिल्हा Ahmednagar. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव सातशे.
संगीता गोडे, ॲडव्होकेट प्रदीप सिंग, अविनाश काळे यांचेही मार्गदर्शन यावेळी लाभले. याप्रसंगी सेंट जॉन बॅप्टिस्ट चर्चचे सेक्रेटरी उदय सेन राठोड, अहमदनगर मराठी मिशनचे सेक्रेटरी डी जे भांबळ, विजया जाधव, संतोष सगळगिरे, पास्टर अण्णासाहेब आंबोली, सुभाष खरात, राजेश कर्डक, पीटर बनकर, अरुण मोहन, मोजेस चक्रनारायण, पत्रकार दीपक कदम, अमोल कदम, अजित कुमार सुडगे यांची यावेळी उपस्थिती होती.
जन्मतारीख आहे वीस दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव. कुटुंब वीस लाख. मोबाईल नंबर वर्ण पांढरा. शिक्षण आहे त्यांचं एम बी ए मार्केटिंग आणि शेअर बाजार मार्केटिंगचा देखील ते व्यवसाय करतायत. त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे एक लाख वीस हजार ते साडेपाच लाख रुपये आणि रोमन कॅथलिक आहेत ते. त्यांचा घरचा पत्ता आहे गणेशवाडी, कल्याण, कल्याणचे आहेत ते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या महान प्रीतीत आपणा सर्वांना प्रेमाचा सलाम. उपदेशक, साप्ताहिक उपदेशक आणि Saint John the Baptist Church यांच्या संयुक्त विद्यमानाने आजच्या दिवसामध्ये गोंदवणी या ठिकाणी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि प्रामुख्याने या परिचय मेळाव्यास उदंड प्रतिसाद मातापित्यांनी, पालकांनी दिलेला आहे. मनपूर्वक सर्व पालकांचे यावेळेस अ, आभार व्यक्त करत असताना प्रामुख्याने या गोष्टीसाठी ज्या ज्या लोकांनी कष्ट घेतलेले आहेत ते साप्ताहिक उपदेशकचे अ, पदाधिकारी असोत अथवा सेंट जॉन the Baptist या चर्चचे लोक असोत, पदाधिकारी असोत, या सर्वांचं मनपूर्वक कौतुक करत आहे. आणि प्रामुख्याने या मंदिरात या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं असताना येत्या दिवसामध्ये नक्कीच परमेश्वर उभयतांचं घर उभारल्याशिवाय राहणार नाही. भावी काळासाठी उपदेशक या साप्ताहिकास मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. Thank you.
ख्रिस्ती विवाहोच्छुक वधूवरांसाठी आपण हा विवाह वधूवर परिचय मेळावा आयोजित केलेला आहे. Saint John the Baptist Church आणि साप्ताहिक उपदेशक यांच्या संयुक्त विद्यमाने आपण करीत आहोत आणि यासाठी समाजातील बहुसंख्य लोकांनी धुळे, मालेगाव, aaaurangabad, नाशिक या ठिकाणाहून नोंदणी केली होती आणि ते बऱ्या प्रकारे पालकांची उपस्थिती आहे. त्यामुळं याचा निश्चितच निश्चितच फायदा होईल सर्व समाजाच्या लोकांना आणि जी भेडसावणारी समस्या आहे त्या बऱ्या प्रकारे कमी होतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आपला Saint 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 John the Baptist Church व साप्ताहिक उपदेशक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य राज्यस्तरीय वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे आणि त्या ठिकाणी या ठिकाणी बहुसंख्येने वधूवर उपस्थित आहे, त्यांचे पालक उपस्थित आहे आणि या ठिकाणी हा साप्ताहिक उपदेशक गेल्या एकोणीस वर्षापासून कार्यरत आहे आणि दरवर्षी तीन तरी मेळावे आम्ही करत असतो. यावर्षी देखील आम्ही पहिले एक मेळावा पुण्याला केला, एक नगरला केला आणि हा दौंडला एक केला आणि हा shrirampur गोंदवणी या ठिकाणी करत आहोत. हा आमचा दुसरा मेळावा आहे आणि या मेळाव्याला भरभरून प्रतिसाद दिला सर्वांनी, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे मित्र अविनाश काळे सर आणि सेंट जॉन the Baptist चर्चचे सर्व पदाधिकारी, तरुण संघ, चर्च कमिटी, पाळक साहेब यांचे देखील मी यावेळी आभार मानतो.
प्रभूमध्ये सर्वांना सलाम. आपल्या Saint John the Baptist Church, ज्या चर्चने शंभर वर्ष पूर्ण केलेले आहे, त्या चर्चमध्ये आज ख्रिस्ती वधूवर सूचक मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि साप्ताहिक उपदेशक आणि Saint John the Baptist Church या त्या संयुक्त माध्यमाने आणि विशेष करून अविनाश काळे यांच्या अतिशय मोठ्या प्रेरणेने, परिश्रमाने हा मेळावा संपन्न झालेला आहे. बऱ्याचशा बाहेरगावच्या लोकांनी या ठिकाणी या मेळाव्याचा या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. तरुण तरुणी या ठिकाणी आलेले आहेत आणि सुंदर असं प्रीतिभोजन या ठिकाणी लोहाळे परिवार, निमिष लोहाळे परिवार यांनी दिलेलं आहे. पवित्र मंदिरामध्ये एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झालेला आहे.
साप्ताहिक उपदेशकच्या वतीनं आणि Saint John the Baptist Church Shrirampur Gondavani यांच्या सहकार्यानं आज जो वधूवर परिचय मेळावा आयोजित केला होता, त्याबद्दल Saint John the Baptist Church जे पाळकसाहेब, त्याचप्रमाणे तिथले सर्व कार कार्यकर्ते यांच्यासाठी यांचे विशेष आभार मानतो की हा सुंदर उपक्रम या चर्चमध्ये त्यांनी आयोजित केला. खरोखर वधूवर परिचय मेळावा ही आपल्या समाजाची काळाची गरज आहे, परंतु परिस्थिती अशी आहे की आपल्या समाजामध्ये वधू आणि वर यांना एकमेकांना शोधण्यासाठी खूप कष्ट पडतात आणि म्हणून एक सुंदर व्यासपीठ या निमित्तानं साप्ताहिक उपदेशकांनी उत्पन्न केलेलं आहे की त्या निमित्तानं वधूवरांचे एकमेकाचा परिचय होईल. आणि आताच मराठी मिशन जाहीर केलेलं आहे की ज्या जर सामुदायिक विवाह जरी पन्नास असो पंचवीस असो, या सर्वांचा वधूवर परिचय जर झाला तर सामुदायिक विवाह करण्याची जबाबदारी मराठा मिशन मराठी मिशननी सोप स्वीकारली आहे.
विकास प्रभुणे, मिलिंद ठोकळ, बाळासाहेब कसबे, मकरंद चांदेकर, कार्तिकी चांदेकर, कविता गायकवाड, अनिल दुशिंग, मयूर अमोलिक, निखिल चांदेकर, सनी साळवे, जॉनी दिवे, यश पारके, स्तवन प्रभुणे, प्रेम ठोकळ, राज ठोकळ, ब्रदर आंद्रेस यांचे यावेळी सहकार्य लाभले. कार्यक्रमास बीड, संभाजीनगर, कल्याण, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, शेवगाव इत्यादी ठिकाणाहून विवाह इच्छुक वधूवर पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.